हातकणंगले तालुक्यातील नेज ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच आणि ग्राम अधिकाऱ्यांच्या बेकायदेशीर कारवाईच्या विरोधात नेज इथले 85 वर्षीय गुंडा मिस्त्री कुटुंबियांसमवेत हातकणंगले पंचायत समितीसमोर आंदोलनासाठी बसले होते. आंदोलनाची दखल घेऊन गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी बैठक घेऊन समज दिली. त्यानंतर ग्रामपंचायतीमार्फत कोणतीही अडवणूक करणार नसल्याचं पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील नेज इथल्या 85 वर्षीय गुंडा पिरा मिस्त्री यांच्या जागेतून सार्वजनिक गटात नेण्यासाठी त्यांचं 36 वर्षांपूर्वीचं शौचालय बेकायदेशीररित्या पाडलं होतं. शिवाय नवीन शौचालय बांधण्यालाही ग्रामपंचायतीनं विरोध केला. अखेर मिस्त्री कुटुंबानं पंचायत समिती कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल घेऊन गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी पंचायत समिती कार्यालयात बैठक बोलावली होती. माहिती अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकारी, सरपंच यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. अखेर ग्रामपंचायतीनं शौचालय बांधण्यासाठी कोणताही अडथळा येणार नाही असं पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.